नमस्कार, मी अनिल धुपदाळे सर्वांचे स्वागत करत आहे. नमस्कार, मी अनिल धुपदाळे Divya Belgaum Chandgad Live News म्हणजे DBC live न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करून आज एका महत्त्वपूर्ण बातमीसाठी आपल्याला घेऊन जात आहे. बातमी असे आहे, येत्या 10 ऑगस्ट रोजी संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने शेतकऱ्यांच्या विविध मागण्यासंदर्भात पायी दिंडी निघणार आहे आणि या दिंडीची सुरुवात चंदगड येथून होणार आहे. चंदगड येथील श्रीदेव रवळनाथ येथून ही दिंडी विधिपूर्वक सुरू होईल आणि या दिंडीमध्ये खासदार विनायक राऊत, सुनील प्रभू, अरुण दुधवाडकर, नितीन भानुगडे पाटील तसेच जिल्ह्यातील सर्व संपर्क प्रमुख यांच्या उपस्थितीमध्ये या दिंडीची सुरुवात होणार आहे. या दिंडीमध्ये सर्वांनी सहभागी व्हावे असे आवाहन करण्यात आलेले आहे. प्रामुख्याने या दिंडीमध्ये विठ्ठल रुक्मिणी पालखी, शेतकरी जो कर्ज बाजारी होत आहे त्यांना कर्जमुक्ती मिळावी यासाठी हा प्रमुख उद्देश आहे. त्याचबरोबर जिल्ह्यातून जाणारा शक्तिपीठ महामार्ग आहे, आम्हाला कर्जमुक्ती हवी आहे अशा आशयाचे वेगवेगळ्या सामील होणारे वेगवेगळे जे समुदाय आहेत त्यांनी आपापले झेंडे घेऊन सामील या दिंडीमध्ये व्हावेत असे सांगितले आहे. प्रामुख्याने भगव्या पताका, भगवे झेंडे यांनी सहभाग नोंदवण्याचे व्यक्त झाले आहे. शेतकरी कर्जमुक्ती दिंडी गावात गेल्यानंतर ग्रामदेवतांना नारळ ठेवून गाऱ्हाणे गाऊन महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना शेतकऱ्यांना कर्जमाफी द्या, शक्तिपीठ महामार्ग रद्द करा अशी सुबुद्धी देवो असे गाऱ्हाणे घातले जाणार आहे. वरील दिंडीच्या शेवटचा गावात जाहीर सभा होणार आहे. दिंडीच्याद्वारे शेतकऱ्यांनी ज्या मागण्या आहेत त्या पुढीलप्रमाणे: शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी द्यावी, सातबारा कोरा ठेवावा, शक्तिपीठ महामार्ग रद्द करावा, नियमित कर्ज भरणाऱ्यांना 50,000 रुपये अनुदान द्या, ह्या प्रमुख मागण्या आहेत. यानंतर या दिंडीची सुरू जी जिल्ह्यामध्ये फिरणार आहे त्यांचं वेळापत्रक देखील देण्यात आलेलं आहे. पुन्हा काही विविध मागण्या ज्या आहेत त्या या निवेदनामध्ये नमूद करण्यात आलेल्या आहेत.
जो दिंडीचा जो भाग आहे तो चंदगड येथून सुरुवात होणार आहे. चंदगड येथून 10 रोजी सकाळी 9 वाजता ह्याची सुरुवात होईल. पुढे पाटणे फाटा, त्यानंतर मानगाव, त्यानंतर कोवाड आणि त्यानंतर कोवाडमधून गडहिंग्लज तालुक्यातील नेसरी येथे ही दिंडी जाईल. त्याचबरोबर नंतर पुढे ही दिंडी महागाव, तेरणी, हलकर्णी, बसर्गे, नूल, हिटणी, दुंडगे, भडगाव, बेकनाळ, कडगाव, उत्तूर, भादवण, आजरा या ठिकाणी पुढे रवाना होईल. त्याचबरोबर पुढे गौशे, देवकांडगाव, वेसवडे, देऊळगाव, नांदोली, कडगाव, करडवाडी, गारगोटी, मुरगुड, भडगाव, आदमापूर, सरवडे, कासारपुतळे, सावर्डे, पंडेवाडी, सोळांकूर, अखनूर, तुरंबे, गिरगाव, पाचगाव, मोरेवाडी, वडणगे, आंबेवाडी, वरणगे, राजपूतवाडी, केरले, पान्हाळा, बांबवडे, सरवडे, सरूळ, कडोली, वाठार, कडगाव. हातकणंगले तालुक्यामध्ये हातकणंगले, कोरोची, कबनूर, इचलकरंजी, टाकवडे, शिरढोण, कुरुंदवाड आणि नृसिंहवाडी या ठिकाणी संध्याकाळी 7 वाजता सांगता या दिंडीची होईल आणि त्या ठिकाणी शेवटची ती सभा घेण्यात येईल आणि सभेच्या माध्यमातून शासनाला इशारा देण्यात येईल. अशा प्रकारे या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाच्या वतीने कोल्हापूर जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने ज्या 3 महत्त्वपूर्ण मागण्या आहेत, एकूण 8 मागण्या आहेत, पण महत्त्वपूर्ण एकूण ज्या प्रमुख 8 मागण्या आहेत त्या पुढीलप्रमाणे: शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी द्या व शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा, शक्तिपीठ महामार्ग रद्द करा, नियमित कर्ज भरणाऱ्याला 50,000 रुपये अनुदान द्या, शेतीपंपाला मोफत वीज द्या, खते बी बियाणासह 50% सबसिडी द्या, शेती अवजाराला 50% सबसिडी द्या, पाटबंधारे खात्याची पाणीपट्टी रद्द करा, शेतकरी शेतमजुरांना पेन्शन द्या, सन 2024च्या महापुरात पडझड झालेल्या घरांना नुकसान भरपाई द्या, अशा या प्रमुख 7 मागण्या आहेत.
व्हिडिओ न्यूज पाहिल्याबद्दल आपले धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.